नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि सोमवार म्हटलं की सणापेक्षा काही कमी नसतं बरं का. माझ्यासाठी तरी सणच असतो श्रावण सोमवार, श्रावणी सोमवार म्हणजे. तर आज आहे ना मला श्रावणी सोमवारपासून आहे ना 16 सोमवारच्या व्रताची सुरुवात करायची होती. तर त्यासाठी सगळं लागणारं जे साहित्य आहे ना ते मी आदल्या दिवशीच आणून ठेवत असते. पण काल मी नेमकी बाहेर गेले होते आणि 9 ते 10 वाजले घरी यायला, तोपर्यंत इथली सगळी दुकानं बंद झाली होती. त्यामुळे सकाळी ना पटकन सगळं घरातले कामं आवरली आणि ना लगेचच चौकात गेले. जेवढं काही मला सामान लागतं ना या 16 सोमवार त्या व्रताचे पूजा मांडण्यासाठी ते सगळं काही घेऊन आले. आल्या आल्या आधी रेग्युलर देवाची जी पूजा असते ना ती पूजा करून घेतली आणि मग लगेचच सगळं सामान आपल्या आजूबाजूला घेऊन बसले, जेणेकरून मला पूजा करायला बसले ना की परत उठायलाच नको म्हणून. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला माझी व्रताची मांडणी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी ना मी पिंडीला तामणामध्ये अभिषेक करून घेतला पंचामृताचा, त्याच्यानंतर गंगेचा अभिषेक केला आणि पिंड स्वच्छ पुसून घेतली. अगदी बरोबर मधोमध चौरंगावरती मांडून घेतली बघा पिंड. आणि त्याच्यावरती आज आहे शिवमूठ आहे तांदूळ. तर पहिली ना तांदळाची मूठ वाहून घेतली. आता ही दोन याची फळं मिळालीत मला, फुलं काही मिळाली नाही धोत्र्याची. आणि दोन फळं आहेत ना बेलाला पण सापडली. तर बेलाची पानं आणि फळं ही मी कालच तोडून ठेवली होती फ्रीजमध्ये, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आधी मूठ वाहून घेतली तांदळाची, कारण नंतर काय डायरेक्ट आहे ना पिंडीवरती मूठ वाहिली जात नाही. ज्यावेळेस आपण पानांचा अभिषेक करतो. तर ही 108 पानं वाहिलीत मी मूठ वाहिल्यानंतर बेलाची. प्रत्येक पानाला ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला आणि साध्या सोप्या पद्धतीने बघा तुम्ही पाहू शकता चौरंगावरती ना पीस नाही आथरला बरं का, रुमाल आथरलाय पांढऱ्या कलरचा, तो पण मी नवीनच आणलाय. पूजेसाठी सगळं काही नवीनच लागतं, म्हणजे मी तरी जेव्हा जेव्हा हे 16 सोमवारचं व्रत करते ना तेव्हा नवीनच घेते. नवीन साडी नेसून सगळी नवीन कपडे घालून या व्रताला सुरुवात करत असते. पण याच वर्षी असं झालं की मी आपल्या रेग्युलर जुन्या कपड्यांमध्येच या व्रताला सुरुवात करते. तर पांढरी साडी नेसून मी व्रताला सुरुवात करत असते, पण आज पांढऱ्या कलरचा ड्रेसच घातला आहे, कारण आज मनस्थिती पण काय एवढी ठीक नव्हती. ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. तसे माझे 2 दिवस व्हिडिओ का आले नाहीत आणि आज पण एवढं काही असं मूड एवढा खास नव्हता. तसं तर खूप उत्साह असतो मला श्रावण सोमवारमध्ये, कारण उपवास असतो आणि मला माहीत नाही का, पण श्रावणी सोमवार असला ना की मला असं वाटतं एखादा सणच आहे. त्याच पद्धतीने मी अशी घरात वावरत असते आणि अगदी उत्साहात असते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे, तुम्ही पाहिलं. आणि सगळी पूजा वगैरे मांडून झाली, आरती केली आणि त्याच्यानंतर मस्त आलं घालून चहा बनवला आणि चहा एन्जॉय केला. चला मग बाय बाय.